ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
दीपावलीनिमित्त नाशिक शहरातील गंगापूर रोड, सावकार नगर येथील मधुर स्वीट्स या मिठाईच्या दुकानांमध्ये सध्या गोडधोडांची रेलचेल पाहायला मिळत आहे. पारंपरिक लाडू, बर्फी, पेढे, जिलेबी, काजू कतली ते आधुनिक फ्युजन मिठाईपर्यंत सर्व प्रकारच्या मिठाया ग्राहकांसाठी उपलब्ध करण्यात आल्या आहेत. यासोबतच dry fruit gift pack, chocolate hampers आणि साखररहित मिठायांनाही ग्राहकांकडून मोठी मागणी दिसून येत आहे. प्रत्येक मिठाई दुकानात आकर्षक पॅकिंग, नवनवीन स्वाद आणि वाजवी दरात विशेष ऑफर्स जाहीर करण्यात आल्या आहेत. यावेळी मधुर स्वीट्सचे संचालक यांनी सांगितले की, दीपावली हा आनंदाचा सण असून या काळात ग्राहक आपल्या नातेवाईकांना गोड भेटवस्तू देण्यासाठी मोठ्या प्रमाणावर मिठाई व ड्रायफ्रूट खरेदी करतात. त्यामुळे यावर्षी विविध प्रकारच्या पारंपरिक व आधुनिक मिठायांची विशेष तयारी करण्यात आली आहे. मधुर स्वीट्स या मिठाईच्या दुकानांमध्ये दिवसभर ग्राहकांची गर्दी होत असून गोडधोडांच्या सुगंधाने दीपावलीचे वातावरण आणि आनंददायी झाले आहे. तर आजच भेट द्या मधुर स्वीट्स या मिठाईच्या दुकानाला व आपली दीपावली गोड बनवा. ब्युरो रिपोर्ट, रणजित झापर्डेसह स्टार लोकशक्ती न्यूज, नाशिक.
सावरकर में, गंगापुर रोड पे, मधुर स्वीट के नाम पे.
दिवाली की वजह से क्या क्या वैरायटी है अपने मार्केट में?
साथ में ड्राई फ्रूट्स है, हैम्पर्स है, मिठाई है, फराळ है, चिवड़े है, बहुत सारा आइटम है जो दिवाली के लिए अवेलेबल रखी है.
क्या ग्राहकों को क्या संदेश देना चाहिए दिवाली पे?
दिवाली की हार्दिक शुभकामनाएं, अभिनंदन सबको, कस्टमर को.
ओके.